नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्व जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल.